मतदार याद्याचा घोळ कोण संपवतं? केंद्रीय निवडणूक आयोग. राज्य निवडणूक आयोगाचा मतदार यादीशी काय संबंध आहे? हा एक संबंध पक्का आहे. येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ज्या याद्या लागल्या आता प्रभागामध्ये, त्या याद्यावर ऑब्जेक्शन घेत आहेत. म्हणजे मतदार यादीवर तुमचे बूथ लेवल एजंट जे ऑब्जेक्शन घेतात, ते आता संधी आहे मतदार यादी चांगली करून घेण्याची. म्हणजे तुम्हाला बूथवर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, प्रभागाच्या यादीवर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, तुमच्या त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या यादीवर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, तुम्ही चालले राज्य निवडणूक आयोगाकडे. आणि त्यामुळं काही तारतम्य नाही आहे. हे एक नौटंकी आहे. पराभूत मानसिकतेच्या मधून झालेली, तयार केलेली ही मानसिकता आहे. त्यांनाही माहिती आहे की महायुती 51% मतं घेऊन जिंकणार आहे आणि मग पराभूत झाले आहेत आतापासून. मग उद्या काय सांगतील? जसं विधानसभेच्या निवडणुकीत सांगितलं मत चोरी झाली, मग सांगितलं मशीन खराब झाली. आतापासून तयारी करतायत पराभवाची. पराभव झाल्यावर काय सांगायचं? मग कार्यकर्ते टिकवासाठी काय सांगायचं? पक्ष टिकवण्याकरता काय सांगायचं? त्याची तयारी करतायत. त्याची तयारी झाली आहे त्यांची मानसिक. आमची तयारी झाली आहे 51% जिंकायची आणि त्यांची तयारी झाली आहे पराभूत होण्याची. आणि त्यामुळं खरंच त्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं असेल महाविकास आघाडीला, तर प्रभागात घ्या ना, जिल्हा परिषद गटात घ्या, महानगरपालिकेच्या प्रभागात घ्या. आता याद्या लागल्या आहेत, सुरू झाल्या आहेत, नगरपालिकेच्या याद्या लागल्या आहेत. उद्या झेडपीच्या येतील, परवा महानगरपालिकेच्या येतील, तिथे ऑब्जेक्शन घ्या ना. तिकडं नाही घेणार. नरेटिव्ह म्हणजे तुम्हाला मीडियाला दाखवायचं आहे आणि आतापासून तयारी करायची आहे पराभवाची. आणि पराभव झाल्यावर पुढचं स्टेटमेंट काय? सकाळी 9 वाजता ती मतदार यादी चूक होती, ते होट चोरी झाली आणि ते मशीन बंद झाली, मशीन बिघडलेली आहे, मशीनमध्ये त्या ठिकाणी मशीन या चुकीच्या आहेत, हे तयारी करतायत विरोधी पार्टी.